नमस्कार मित्र हो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी परवा 15 मेच्या दिवशी गेलो होतो कळंबा केसरीचं मैदान बघायला. काय कळंबा केसरीचं मैदान भरलं होतं तुम्हाला सांगू मित्रांनो, खूप उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि सुंदर सुंदर बैल जोड्या पण होत्या. मी पहिल्यांदाच बैलगाडा शर्यत बघायला गेलो होतो, मला खूपच भारी वाटलं. तुमच्या जर आजूबाजूला कुठं जर बैलगाडा शर्यत किंवा घोडागाडी शर्यत असेल तर मला कमेंट करा. आपण तिथं जाऊन ते शर्यतीचं मैदान एक्सप्लोअर करूया आणि बैलगाडी मालकांची मुलाखत घेऊया. तोवर तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला शेअर करा. त्यामुळंच मला मोटिवेशन मिळतं की नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद.
आता कसा ट्रॅक्टर घ्या, ट्रॅक्टर लागा.